मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईतील आझाद मैदानात आमरण उपोषण आंदोलन केल्यानंतर सरकारने मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळण्याबाबत हैदराबाद गॅझेटियरचा जी आर काढलाय. मात्र राज्य सरकारने मराठा आरक्षणाचा जी आर काढण्यापूर्वीच मागील दोन वर्षातील पुणे जिल्ह्यातील कुणबी नोंदींची आकडेवारी समोर आली आहे. पुणे जिल्ह्यात दोन लाख शहाऐंशी हजारहून अधिक कुणबी नोंदी आढळल्या आहेत. जिल्ह्यात एकावन्न हजार तीनशे एकोणपन्नास जणांनी अर्ज केला होता. अर्ज केल्यानंतर त्यांना दाखले देण्यात आले आहेत. आंबेगाव, जुन्नर, खेड या तालुक्यातील नागरिकांनी सर्वाधिक कुणबी दाखले घेतले आहेत. दोन हजार तेवीस पूर्वी सत्तेचाळीस हजार जणांना कुणबी दाखले पुणे जिल्ह्यात प्राप्त झाले होते. मागील दोन वर्षात मराठा कुणबी, कुणबी मराठा नोंदींसाठी कागदपत्रांची तपासणीची मोहीम हाती घेण्यात आली. या नोंदीसाठी तेरा प्रकारच्या कागदपत्रांच्या घेण्यात आला. प्रमाणपत्र देण्याच्या प्रक्रियेत आवश्यक आणि अनिवार्य निजामकालीन पुरावे, वंशावळी, शैक्षणिक पुरावे, महसूल पुरावे, निजाम काळात झालेले करार, निजामकालीन संस्थानिकांनी दिलेल्या सनदी, राष्ट्रीय दस्तावेज आदी पुराव्यांची वैधानिक तसेच प्रशासकीय तपासणी करण्यात आली.